लेख 5 वर्ष देशाच्या राष्ट्रपती पदावरती होती. भारतीय भूदल, वायुदल आणि नौदल. प्रतिभाताई पाटील. कामतीच्या युवराज कारंडेचा पट्टा आणि अप्पा जाधवांचा चिरंजीव विजय झालेला आहे. वा वा वा. शुभम हाके आणि विश्वजित पाटील. काय कुस्ती ठरवली काका हो. महाराष्ट्राचे दोन अस्सल हिरे. तुमची कुस्ती आत्ता लागेल. कपडे काढा. 100-100 किलो वजनाची दोन पोर आलेले. एक गंगावेस मधून आलंय आणि पंढरपूरच्या वाखरीत एक पोरगा आलंय. 500 रुपयाची एक नंबरची कुस्ती. ज्ञानेश्वर हनुमाने वटवटे, ज्ञान हे ईश्वर ज्ञानेश्वर स्वपन वाघमारे पैलवानचा पटा आणि
बिस्किट टाकले काय?
बहुत बढिया. एमपीच्या पोरांनी खऱ्या अर्थानं आज रंगत आणली बघा. ऊस तोडायला आली ती पोर कापडे किती काय ती ऊस तोडायची काय ती कपडे
ए यार, बाहेर वगैरे तुम्ही.
ऊस तोड कामगार अधिक अधिक आलेले आहेत. हा.
जीता क्या?
बीडच्या टोळ्या पळून जाते त्यामुळे शेतकरी घ्यायला नाही.
जीता. एमपी.
शाबास, बांगडी बांगडी. अरे वा एमपी.
तुला बांगडोले डेंजर.
ज्ञानेश्वर हनुमाने वटवटे बरोबर तोड काढते. बांगडीवर जोडी बांधलेली आहे.
ए.
दोनों बच गयो. करा की टाळ्या. वटवट्याची अमाप ताकद त्या ज्ञानदेवानं दाखवलेली आहे. बांगडी मारते आता ज्ञानदेवानं ओळखलंय, हे जाणलंय. शाबास, वा रे वा. आता मात्र परत पंचाचा नकार आहे.
अर्जा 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 अर्जा.
दुहेरी पटा लागलेले एमपीचा मणिसागर आणि परत एकदा पंच लक्ष असू द्या कुस्तीकड.
दोनदा गेली की.
वाचलेला आहे एमपीचा आणि ज्ञानेश्वर मात्र वारंवार डाव मारतोय. वटवट्याचा पोरगा. टाळ्या तरी वाजवा की एकासाठी. टाळ्या वाजवायला काय जीएसटी लागत नाही. एखादी कुस्ती पडली तर बक्षीस द्या.
ए दादा, जा पुढे त्यापाशी.
केलं. बोला. किती? हा गाजवणारा पैलवान. पाचव्या बरोबर कामतीच्या 10 किलोमीटर अंतरावरती कामती गाव आहे आणि शिवधरीच्या पैलवान आव्हान सुरत स्वीकारलेलं आहे.
सरक सरक सरक.
पैलवान गतिमान कुस्ती करणारा पैलवान म्हणून सुरतची ख्याती आहे. 50 रुपयाच्या जोडीपासून मी त्याला ओळखतो. सोपान काकांनी अतिशय शिस्तीत त्याला घडवायचं काम केलेलं आहे. शबास शबास. सकाळ घर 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 फिरायला लागलेला आहे. पाचव्यानं त्याच्या गावात येऊन त्याच्यावरती कब्जा घेणं, त्याला खाली बसू दिलं नाही त्या कष्टानं. मारेगा तो बनेगा मोर आणि सुंदर असा किस्सा.
ए सर.
आणि सूरज मारकर गावचा भूमिपुत्र विजय. एकनाथ मारकरांचा नातू आणि सूरज पैलवान युवराज मारकरांचा चिरंजीव सोपान वाघमारेचा पट्टा विजय झालेला आहे. हो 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 हो. चांगल्या पोराला तुमच्या टाळ्या वाजवा की सर्वांनी हो. गावात कुस्ती म्हणजे एखादं इकडून कुस्ती खेळा असता एखादं कर्नाटकात. टाळ्या वाजवा सर्वांच्या लोक दोन लेकीसाठी. अंधार फार झाला पण ती जपून ठेवा. लेक वाचवा, देश वाचवा. भाऊबीजेला बहीण पाहिजे, रक्षाबंधनला बहीण पाहिजे, आई पाहिजे, बहीण पाहिजे, मावशी पाहिजे, पत्नी पाहिजे, मैत्रीण पाहिजे. बाल हत्या थांबली पाहिजे. सोपान काका वाघमारे वस्ता जिथं पंच म्हणून काम करतात त्या दोन मुली लढायला लागल्या. नाकात नथनी नाही, पायात पंजान नाही, वेणी नाही, फणी नाही. शबास करा की टाळ्या, टाळ्या करा की. पोरग काय करतंय तर पोरग स्टिंग पितंय. मला बोलासाठी आणलंय. मी बोराळ्याला गेली 10 वर्षे होतो, पण गावाची इच्छा होती धनाजी मध्ये यावं गावात. गुरसळ्यावरून आली पोरगी, बॅक थ्रो टाकला. जोरदार टाळ्या होऊ द्या, जोरदार. हरला चांगल्या पैलवान बरोबर, सूरज बरोबर आणि जितेंद्र एमपी. हे पटापट पोरं भागातला सर्व पैसा लुटून एमपीला घेऊन जाते की काय भीती वाटायला लागली. हा जितेंद्र एमपी, हे पवन घोडकेच्या पुढे एमपी पोरग उभा राहिले बघा. समाधान घोडक्याचा भाव आहे हा पोरगा. कितना पैसा है बोलो बोलताय. हा लगा नी. कुस्तीत वतनदारी चालत नाही. सत्यवान घोडक्याचा मुलगा असू द्या, नाहीतर अप्पालालचा मुलगा असू द्या, नाहीतर बालारपीचा मुलगा असू द्या. आला पोरगा एमपीचा असू द्या, तर मरियवाला असू द्या, नाहीतर धनगराचा असू द्या, नाहीतर पाकिस्तानचा असू द्या, कुस्तीच खेळायला लागते हो. कुस्तीला इथं सुट्टी नाही. कुठल्या जातीचं, पंथाचं, कुठल्या धर्माचं चालत नाही. आज जायचं रणांगणात उतरायचं, पाडायचं, पैसे घेऊन जायचं. राजकारणात एखाद्या सरपंचाचं पोरग सरपंच होईल, आमदाराचं पोरग आमदार होईल, खासदारचं पोरग खासदार होईल, पण कुस्तीत चालत नाही. 511 नंबर कुस्ती लागते. पैलवान ओंकार काळे वटवटे. नाही नंबर चुकतोय हो. 8 नंबर आदर्श सपाटे बी नाही, महादेव वाघमारे बी नाही, अनिल घोडके बी नाही, विनायक जमदाडे आणि सूरज जाधव कामतीचा 8 नंबर कुस्ती आहे. चला सन्माननीय गंगेव काळे साहेब, ते आमच्या आत्याचा मुलगा आहे. तसे ते फुलवाडीचे, पण या मामाच्या गावात येऊन जन्म इथलाच आहे त्यांचा. गावचे सरपंच म्हणून त्यांना गावानं संधी दिलेली आहे. आज त्यांच्या गावात मी कॉमेंट्रीसाठी आलो आहे आणि या गावच्या प्रथम नागरिकांना माझं कौतुक केलेलं आहे. 200 रुपयाचं बक्षीस देऊन शबासकीची थाप माझ्या पाठी टाकलेली आहे. भाऊसाहेब, मी तुमचा मनापासून आभार आहे. किसी अपना बनाओ कोई काबिल नहीं मिलता, पत्थर बहुत मिलते हैं लेकिन दिल नहीं मिलता. मी तुमचा मनापासून आभार आहे. चालविता हालविता डोलविता तो भगवंता, माझी मज वाचा झाली अनावर, मज बोलवतो विश्वंभर. शाबास. कामतीचा युवराज कारंडेचा पट्टा विजालेला आहे. भाऊसाहेबांना माहिती आहे माझी गरिबी. भाऊसाहेबने बघितलेलं आहे मला, मी लहान होतो. सन्माननीय नामदेव गायकवाड यांनी माझ्या कुस्त्या बघितलेल्या आहेत. हरावाडीत माझी शेवट कुस्ती घेतली होती पाथरीच्या हरिसंघ. तुकाराम गायकवाड, बिभीषण आप्पांनी बघितले माझ्या जीवनाचा संघर्ष, सत्यवान घोडक्यानं बघितला. नामदेव गायकवाड वाजता तुम्ही माझ्या कुस्त्या बघितलेल्या आहेत. मला नामदेव वस्तादतर्फे सरपंचांनी 100 रुपयाचं बक्षीस दिलेला आहे आणि शबासकीची थाप माझ्या पाठी टाकलेली आहे. या भागातल्या प्रत्येक मैदानाला मी लढलो आहे. आज कॉमेंट्रीला 10 वर्षांनी हे जावा योग आला, कारण मी तिथं बोराळ्याला असायचो. युवराजची सोपान काकाची इच्छा असायची, युवराज मार्कड म्हणायची एकदा मधने तर या की आमच्या गावाला, पाहुणा असून येत नाही तुम्ही. 1000 रुपयाची 3 नंबर माझ्या जागेला धोत्रे सरला तिकडे पाठवलं, मी इकडे आलो. हनुमंत रणदेवे कुरुल, रमेश अप्पा जाधवांचा पटा आणि पृथ्वीराज काय लाकूड मोडल्यासारखा दंड वाजतोय. यासाठी खुराक खावा लागतोय, पहाटे 4ला उठावं लागतंय, सकाळी 6ला पाव किलो लोणी पोटात जावं लागतंय, 4-4 5-5 सफरचंदाचा ज्यूस प्यावा लागतोय. रोज बोकडाचं पाय असू द्या, बोकडाची गर्दन असू द्या, बोकडाची मुंडी असू द्या, शिजवून प्यावी खावं लागतीये.
राहुल्या पलीकडे तोड राहुल्या.
त्यावेळेला अशी तब्येत बनतीये.
राहुल्या पीस जरा फिरतोय.
सूरज मारकड पैलवान, लक्ष्मण
अरे बैला सरकी.
मारकड आखाड्यामध्ये पुत्र एक रोहन पवार नावाचा पोरगा मोहोळ तालुक्यातला अंकोलीचा महाराष्ट्रभर गाजला.
राहू तिकडे.
या लक्ष्मणला बघितल्यानंतर रोहन पवार आठवण येते. कुठं आहे अण्णा पवार? कुठं दिसना मला. अण्णा पवार गेला का? कुठं आहे? त्यांना जरा बोलवा. एकाच कुस्तीने त्यांच्या मुलाला 2.5 लाखाची बुलेट मिळाली.
आणि महाराष्ट्रात कुणाबरोबर कुस्ती लढायची ज्यांच्या मुलाची तयारी आहे. मोहोळ तालुक्यात अंकोली गाव आहे आणि अंकोली गावचा पोरगा अख्ख्या महाराष्ट्रात चमकतोय. लक्ष्मण मार्केटचा सात मध्ये उतरला तसाच रोहन पवार मोहोळ तालुक्यात लढत होता. आज महाराष्ट्रातला स्टार पोरगा झालाय जसा सिकंदर शेख एका हमालाचं पोरग. ही कुस्ती होत्या मग त्याला आतमध्ये घ्या. ही कुस्ती होत्या. लक्ष्मण आखाड्यात लागायला लागला. एमपीच्या पोराचं आव्हान स्वीकारलेला आहे. सुंदर कुस्ती पट काढलेला आहे आणि पाठीमागेला करा की टाळ्या.